हाय, हॅलो, नमस्कार. आता आज आपण करायला बघूयात अकनी राईस आणि दुसरं आपण बघायचं आहे बादाम का दम मुर्ग. हे बघायचे आहेत दोन पदार्थ. आता ह्याच्यासाठी आता आपण पहिल्यांदा आपण बघूयात राईस. राईस करताना आपण इथं बघायचं आहे अकनी राईस. त्यासाठी काय काय साहित्य घ्यायचं आहे बघा. साहित्य काय काय घेतलं आहे बघा. इथं मी 1.25 किलो तांदूळ घेतलेला आहे. आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहेत. बासमती तुकडा राईस घेतलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल इंद्रायणी वगैरे, पण इंद्रायणीला घालताना कमी पाणी घाला, तो घेतला तरीसुद्धा चालेल. हा मी 1.25 किलो घेतलेला आहे. इथं मी चिकन घेतलेलं आहे, 0.75 किलो चिकन घेतलेलं आहे. तांदळाच्या निम्मं हे घेतलेलं आहे चिकन. तुम्ही बरोबर घेतलं तरीसुद्धा चालेल, म्हणजे 1.5 किलोला 1.25 किलोला 1.25 किलो चिकन घेतलं चालेल. पण भात तसा कमी लागतो आहे, सगळं चिकन चिकन खाल्लेलं लागते, त्यामुळं मी हे निम्मं प्रमाण घेतलं आहे आणि हे त्याच्या दुप्पट तांदूळ घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे फोडणीसाठी आपण घेतलेलं आहे तमालपत्र आणि शहाजिरे घेतलेले आहे. इथं आलं लसूण घेतलेलं आहे पेस्ट, आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबिरीची पेस्ट घेतलेली आहे. इथं घेतलेले आहे मी कांदा, एक कांदा चिरून लांब स्लाईस करून घेतलेले आहे आणि आपल्याला वरून टाकायला हा तळलेला कांदा आहे तो घेतलेला आहे. त्याच्यानंतर धना पावडर घेतलेला आहे, गरम मसाला घेतलेला आहे. इथं घेतलेलं आहे आपल्याला पुदिना आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर दही घेतलेलं आहे, चवीप्रमाणे मीठ, इथं रोज वॉटर घेतलेलं आहे. इथं घेतलेलं आहे मी आपलं वेलदोड्याची पावडर घेतलेली आहे. हे तूप आपल्याला वरून घालण्यासाठी पाहिजे आहे. आणि त्याच्यानंतर मी घेतलेले आहे इथं हे काजू, साधारण 8-10 काजूचे पाकळ्या करून घेतलेले आहे. त्याच्यानंतर हे आता आपल्याला फोडणी टाकायला घ्यायचं आहे. ह्याला मॅरिनेशन लागत नाही, डायरेक्ट फोडणी टाकायचं आहे. ह्याच्यासाठी आता इथे मी तेल तापत ठेवणार आहे. इथं आपलं तेल तापलेलं आहे. ह्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण तमालपत्र घालून घेऊया. तुम्हाला जर दालचिनी आणि लवंग घालायची असली तरी घातले चालते. त्याच्यानंतर तमालपत्र एकच घालणार आहे मी, भात कमी आहे त्यामुळं. इथं आता कांदा टाकून घेऊया आपण. कांदा चांगला परतून घेऊया.
कांदा परतला की त्याच्यात हे आत्ता शहाजिरे टाकूया, नाहीतर मग करपणार जास्त. तेवढ्यासाठी शहाजिरे वेळाने घालायचे. हे आता आपण मिक्स करून घेऊया, हलवून घेऊया जरा. हे झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट घालूया. मी इथं 4 चमचे आलं लसणाची पेस्ट घालणार आहे. आलं लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची पेस्ट आहे. आपण ही चांगली परतून घेऊया आता. हे आता आपलं आलं लसूण चांगलं परतून झालेलं आहे. त्याच्यामध्ये हे स्वच्छ केलेलं चिकन आहे ते घालून घेऊयात आता. आणि ह्याला हाय फ्लेमवर आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस मोठाच ठेवा, बारीक ठेवू नका. हाय फ्लेमवर त्याला परतत राहायचं. बारीक गॅस केला की जास्त पाणी सुटणार, तेवढ्यासाठी हाय फ्लेमवर आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. तर हे आपलं चिकन भाजून झालेलं आहे. आता असं ह्यावेळी काय करायचं आपण, हे भाजून झालेलं आहे, गॅस बारीक करा. हाय फ्लेमवर आपलं ते भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काय काय घालायचं आहे बघा. पहिल्यांदा घालायचं आहे धना पावडर घालायची आहे. 2 चमचे मोठे भरून धना पावडर घेतलेले आणि 3 चमचे भरून गरम मसाला घेतलेला. अर्धा आत्ता घालायचा आणि अर्धा नंतरच्या वेळी घालायचा. आणि ह्याला परतून घेऊया. आता ह्यावेळी आपण ह्याच्यामध्ये हे हलवून घेतल्यानंतर आत्ता यावेळी मीठ घालायचं. सगळ्या भाताचं आणि चिकनचं असं दोन्हीचं जे मीठ आहे, इथं मी 4 चमचे छोटे घेतलेले, चवीप्रमाणे तुमच्या घ्या तुम्ही. ह्याला आपण नंतर तुम्ही चव बघून थोडीशी परत घातलं तरी चालेल. ह्याला आता चांगलं परतून घ्या. आणि ह्यावेळी आपण हे दही घेतलेलं आहे, त्याच्यातलं आपल्याला 4 टेबलस्पून दही ह्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे आणि त्याला परतत राहायचं आहे. म्हणजे ह्याला आपण आता परतत राहूया.
सुगंध वगैरे अगदी मस्त येतोय बघा. हे आता चांगलं आपण परतून घेऊया ह्याला परत. दही आणि ते सगळं एकत्र एकजीव व्हायला पाहिजे अशा ह्यानं ते आपण मिक्स करून घेऊया सगळं. आणि ह्याच्यामध्ये आता मी भाजून झाल्यानंतर हे पण पूर्ण ड्राय करून घ्यायचं. आता आपण दह्याचं पाणी वगैरे सुटतंय ना, ते सुद्धा ह्याच्यामध्ये आपण ड्राय करून घ्यायचं आहे. हे आता आपले चांगलं चिकन परतून झालेलं आहे, ड्राय झालंय बघा. आता ह्यावेळी ह्याच्यामध्ये आपण घालायचं आहे तांदळाच्या 1.25 पट पाणी. मी ह्या पेल्यानं 5 पेले मोजून घेतलेले होते, त्याच्या 1.25 पट म्हणजे साधारण 6.5 कप पेले पाणी होते. हे आपण ह्याच्यामध्ये घालून घेऊया आणि ह्याला एक चांगली उकळी काढून घेऊया. आपण मीठ वगैरे घातलेलं आहे सगळं. हे 6.5 पेले आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे पाणी. आता ह्या पाण्याला आपण उकळी काढायची आहे, पण उकळी काढायच्या आधी आपल्याला ह्याच्यामध्ये आता कोथिंबीर आणि पुदिना या दोन गोष्टी घालून घ्यायच्या. कोथिंबीर, पुदिना आणि आपल्याला घालायचा आहे गरम मसाला, जो अर्धा घातलेला होता त्याच्यातला राहिलेला अर्धा मसाला आहे तो आपण घालून घ्यायचा आहे. आता कोथिंबीर घातली मी, आता पुदिना घालूयात आपण. पुदिना रॉच घाला, म्हणजे बारीक चिरून वगैरे घालू नका, हाताने तोडून घाला, म्हणजे त्याचा वास फार छान येतो. कधीही भाताला किंवा ह्याला चिकनला घालताना हातानंच तोडून घाला, कारण त्याचा स्वाद आणि चव, वास हे खूप छान येतं त्या पदार्थाला. हे आता ह्याला आपण वाफ काढूयात, एक उकळी काढून घेऊयात. आणि आपल्याला आता ह्याच्यातलं जे चिकन आहे ते आपण थोडंसं बाजूला काढून ठेवायचं आहे. ते कशासाठी मी दाखवते, ही थोडीशी वेगळी पद्धत आहे. ह्याला तर उकळी काढून घेऊया आपण पहिल्यांदा. इथे हिरवी मिरची घालायची राहिली होती, ती पण ह्याच्यामध्ये घालूया. आणि हा जो गरम मसाला होता तो पण ह्याच्यामध्ये घालूया.
अर्धा पहिल्यांदा भाजताना घातलेला आहे आपण चिकन आणि हा अर्धा आता उकळीत घालायचा आहे. आता ह्याच्यानंतर आपल्याला हे चिकन जे आहे उकळी आल्यानंतर हे जरा सेपरेट करून घ्यायचं आहे. कशाला ते मी सांगते नंतर. आता ह्या आपल्या भाताच्या पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण काय करायचं, ह्याच्यातलं जे चिकन आहे ते पहिल्यांदा बाजूला काढून घेऊया. नुसतं चिकनचे पीसच बाजूला काढा, बाकी मसाला वगैरे सगळा त्यातच राहू देत. काढून घेऊया आता आधी पहिल्यांदा आपण. हे आता मी सगळे पीस मी बाजूला करून घेतलेले आहेत, हे दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने हे आपण पीस सगळे बाजूला करून घेतलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण काजू जे तळलेले होते ते काजू घालून घेऊया. जे शहाजिरे आपण निम्मे घातलेले होते आणि निम्मे ठेवलेले होते ते शहाजिरे घालून घेऊया. इथं आपण घालून घेऊया वेलदोड्याची पावडर, कारण वेलदोड्याची पावडर आपण ज्यावेळी वरून घालतो ना त्यावेळी भाताला खूप सुंदर अशी वास आणि हे चव पण छान येते. त्यासाठी इथं आपण अर्धा चमचा एवढा वेलदोड्याची पावडर घालून घेऊया ह्याच्यात. आता ह्याला हलवून घेऊयात जरा. आणि आपण जे तांदूळ घेतलेले होते ना, धुवून भिजत घातलेले होते, ते नितळून ह्याच्यामध्ये घालून घेऊयात. आता पहिल्यांदा हे हलवून झालेलं आहे आपलं. आता तांदूळ आपण नितळून घेऊया पहिल्यांदा. तर ह्याच्यामध्ये आपण तांदूळ हे घालून घेऊयात भिजवलेले. पूर्ण नितळून घ्या तांदूळ, म्हणजे एक जादाचं पाणी होणार नाही आणि भात गिच्च होणार नाही, सुट्टा सुट्टा भात व्हायला पाहिजे. तेवढ्यासाठी तांदूळ नितळून घ्या पूर्ण, त्यातलं पाणी चांगलं व्यवस्थित काढून घ्या तुम्ही. आणि ते चिकन काढलेलं आहे त्याचं काय करायचं ते मी दाखवते. आपण भात खूप सुंदर लागतो चवीला. अशाच पद्धतीने आपण मटनचा, पण मटणाच्या भाताला प्रोसेस थोडीशी वेगळी आहे.
अशा पद्धतीने हे आपण तांदूळ घालून सगळं हलवून घेऊया. आधी हेला तांदळाला घालून घेऊया ह्याच्यामध्ये नितळलेल्या. हा आता आपण मी तांदूळ पूर्ण घालून घेतलेला आहे. आता ह्याला पूर्ण एक अंगाबरोबर पाणी राहीसपर्यंत मोठ्या गॅसवर ठेवून घ्यायचं. त्याला चांगली उकळी येऊन देत आणि अंगाबरोबर पाणी राहिल्यानंतर आपण त्याला झाकून मंद गॅसवर त्याला चांगलं शिजवून घेऊ. ह्याच्यामध्ये आता मी भातावर ह्या कांदा आणि पुदिना पसरून घेतलेला आहे आणि रोज वॉटर घातलेलं आहे. आता ह्याला मंद गॅसवर आपण पूर्ण भात शिजस्तोपर्यंत ठेवून घेऊया. आता हे आपण चिकन चांगलं परतून घेऊया ह्याच्यामध्ये तेलामध्ये. जे आपण शिजलेलं चिकन होतं ना ते तेलामध्ये परतून घ्यायचं आणि हे आपल्याला ज्यावेळी आपण हे भात सर्व करतो त्यावेळी त्याच्यावर हे घालायचं आणि सर्व करायचं. हे आता मी पूर्णपणे ते तांबूस होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं जरा तेलामध्ये. तर मी आता परतून घेते आणि तयार झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. हा आपला भात झालेला आहे, वाफ मस्त झालेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण हलवून घेऊया भात. तो हलवताना आपण त्याच्यामध्ये हे जे चिकन तळलेलं होतं ते घालून घेऊया. त्यामुळे ह्या भात जो भात आपण हलवून जे चिकन त्याच्यामध्ये मिसळून घेतो त्यामुळं त्याचा स्वादसुद्धा तळलेल्या ह्याचा चांगला येतो. आता ह्याच्यामध्ये आपण वरून बटर घालूयात, बटर नाही तूप घालूयात. हे तुम्हाला सर्व करताना आणखीन दाखवते मी कसा दिसतोय तो भात. खूप सुंदर दिसतोय हा भात सर्व करताना. याच्यामध्ये आता आपण जरासं तूप घालून घेऊया. हा भात आता आपला मिक्स करून झालेला आहे. ह्याला आता आपण परत गॅसवर ठेवायचं नाही, असंच ठेवायचं. ह्याला झाकून ह्याला आपण परत त्या तव्यावर ठेवूयात, म्हणजे त्याची हीट आणखीन थोडी लागेल.
अशा पद्धतीने आपण हे ठेवून घेतलेलं आहे तव्यावर. आता आपण भात झाल्यानंतर इथं बघायचा आहे बादामी दम का मुर्ग. आता हा जो पदार्थ आहे हा आहे अफगाणी पदार्थ आहे, पण त्याच्यात मी थोडंसं ट्विस्ट केलं आहे आणि त्याला इंडियन ह्याच्याप्रमाणे, आपल्या इंडियन क्युझिनप्रमाणे आपण त्याच्यात बदल घडवून तो मी पदार्थ तयार केला आहे. ह्याच्यासाठी आता काय की घेतलं आहे बघा, हे तर ऑफकोर्स 1 किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन लागणार आपल्याला, स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्याला मेरिनेट करून ठेवायचं आहे आणि मेरिनेट करून त्याच ह्याच्यामध्ये आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. मग आता ह्याच्यासाठी मी काय घेतलेले आहेत, इथं 5-6 बदाम घेतलेले आहेत, 4-5 काजू घेतलेले आहेत, मी 3-4 तास भिजवलेले आहेत. त्याच्यानंतर हे घेतलेलं आहे बाऊलभर दही, आलं लसूण पेस्ट, हा तळलेला कांदा घेतलेला आहे, पुदिना, कोथिंबीर, इथं हा रोज इसेन्स घेतलेला आहे, रोज वॉटर, किंवा तुम्ही रोज इसेन्स असला तर रोज इसेन्स घेऊ शकता, लाल तिखट, हळद, धना पावडर, हे गरम मसाला घेतलेला आहे. इथं घेतलेला आहे मी हे मीठ, हे घेतलेलं आहे वेलदोड्याची पावडर घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपण काय करायचं आहे बघा, हे मी आता जे बदाम आणि हे भिजत घातलेले होते ते पहिल्यांदा हे बदाम, काजू आणि हा कांदा पहिल्यांदा आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचा आहे आणि त्या वाटताना त्याच्यात थोडासा पुदिना घालून त्याची पेस्ट करून घ्यायची आधी पहिल्यांदा. आपण हे चिकन इथं मॅरिनेट करायला घेऊया. हे आता स्वच्छ धुवून ठेवलेलं चिकन आपण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पहिल्यांदा आपण घालूया लाल तिखट, त्याच्यानंतर घेऊया आपण मीठ. त्यामध्ये घातलेलं आहे मी लाल तिखट, नंतर घातलूया हळद ड्राय मसाल्यामध्ये, इथं घालूया धना पावडर, इथं घालूया हे मीठ. मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे बघा, थोडंसं बाजूला ठेवते. त्याच्यानंतर हे आपण इथं ही सगळी आल्याची पेस्ट, आलं लसूण कोथिंबीर याची पेस्ट घेतलेली आहे, ही आपण ह्याच्यामध्ये घालूया सगळी. त्याच्यानंतर हे आपण कोथिंबीर नाही पुदिना, काजू, बदाम आणि कांद्याची पेस्ट होती केलेली आहे ती घालूया, ती ह्याच्यात सगळी घालून घेऊया. हे सगळं मिक्स करून घेऊया आधी आपलं, ह्याला पूर्णपणे लावून घेऊयात सगळं.
तर ह्याच्यामध्ये आपण दही घालूयात. हे दही घालूया ह्याच्यामध्ये. तर सगळं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात हा जो गरम मसाला आहे तो घालूया. तो लावून घेऊया. आता ह्याच्यामध्ये अर्धा चमचा वेलदोड्याची पावडर घालूयात. एवढा. आणि आता हे आपण झाकून ठेवूया, एक 10 मिनटासाठी झाकून ठेवूया. तुम्ही जेवढा जास्त वेळ झाकून ठेवाल तेवढा त्यांच्या पदार्थाला चव चांगली येणार. आता हे आपण झाकून ठेवूयात आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसेस बघूयात. आता मिक्स करून घेतलेले आहे. ह्याच्यामध्ये आपण एक पळीभर तेल घालूयात आणि आपण ज्यावेळी दम लावणार त्यावेळी अर्धा टेबलस्पून आपल्याला किंवा 1 टेबलस्पून आपण ह्याच्यामध्ये बटर घालूया. आता हे एक पळीभर तेल घालून घेतलेलं आहे. हे हलवून घेऊया आणि ह्याला आता आपण चांगलं मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. तुम्ही लगेच केलं तरी पण चालतं, पण मी इथं थोडा वेळ ठेवणार आहे. हे आता आपलं झालेलं आहे. हे आता आपलं झालेलं आहे. आता ह्याला हाय फ्लेमवर एक 5 ते 7 मिनटं आपण गॅसवर ठेवून त्याला चांगलं हलवून घ्यायचं आणि त्याच्या ड्राय करून घ्यायचं पहिल्यांदा हाय फ्लेमवर. हे आता आपलं चिकन व्यवस्थित परतून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण काय करायचं, परत पुदिना जो जरा आहे तो आपण हातानंच तोडून घालायचा आहे. हा पुदिना आपण असा हातानं तोडून घालूयात. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण बटर घालूयात. हे मी 2 चमचे बटर घेतलेलं आहे, ते घालूयात.
आणि रोज इसेन्स घालूया. पण रोज इसेन्स घालायच्या आधी हे जरासं हलवून घेऊयात आपण खालीवर करून. आता ह्याच्यामध्ये आपण रोज इसेन्स घालूया आणि ह्याच्यावर आपण दम तसाच लावा किंवा तुम्हाला जर कणिक लावून जर दम लावायचा असेल तर ह्याच्या साईडला कणिक लावून त्याच्यावर प्लेट झाकून तुम्ही दम लावू शकता. आता हे मी मसाल्याचं पाणी ह्याच्यामध्ये थोडं घालणार आहे, कारण खाली काय लागायला नको म्हणून. हे आपण आता असं घालूया आणि हे आहे आपल्याला 20 मिनटासाठी बारीक गॅसवर दम लावून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी साईडला कणिक लावून त्याच्यावर प्लेट पालती घालून मी दम लाव. मी कणिक सगळ्या भांड्यावर लावून घेतलेले. आता ह्याच्यावर आपण हे अगदी घट्ट झाकून हे करूया आणि ह्याला पूर्ण बारीक गॅसवर हे आपण आता शिजत ठेवूया. हा पाठीमागचा गॅस माझा थोडासा बारीक आहे. हे आपण बारीक गॅसवर ह्याला आता दम लावायसाठी 10 मिनटं ठेवून घेऊया. आपलं चिकन पूर्णपणे चिकन तयार झालेलं आहे, दम लावलेलं. आता आपण हे दम लावलेले हे ओपन करूया. वाफ पण बघा किती त्याची कोंडलेली आहे मस्तपैकी. हा वास किती पण सुंदर येतोय अगदी. हे बघा, हे आता आपण सगळं काढून घेऊयात पहिल्यांदा. आपलं असं सुंदर चिकन तयार झालेलं आहे. बादामी दमका मुर्ग तयार झालेला आहे. आता आपण हे सर्व करून घेऊया. आता बघा, ही आपली मस्तपैकी आज चिकनची थाळी तयार झालेली आहे. चपाती, सॅलड, लिंबू, हा बादाम का दमवाला मुर्ग आणि हे आखणी पुलाव, अशा पद्धतीने सुंदर अशी हे तयार झालेले. बघा तुम्हाला कसं वाटतंय ते. आणि ही पण जी डिश आहे ती तुम्ही एकदा नक्की करून बघा. अतिशय चवीला सुंदर, तेवढीच खायला पण अगदी पोट भरणारच नाही, मन भरणारच नाही आपलं. पोट भरेल पण मन भरणार नाही म्हणतात, तशा पद्धतीची ही डिश आहे. एकदा नक्की करून बघा. आणि डिश आवडली तर तुम्ही चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.